पाकिस्तानच्या हल्ल्यांना भारतानं जोरदार प्रत्युत्तर दिलं. या संदर्भात चर्चा करण्यासाठी निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, पाकिस्तानकडून काल रात्री भारतीय नागरी वस्त्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. भारतानं त्याला प्रत्युत्तर दिलं, पण फक्त लष्करी ठिकाणांवर. हे धोरण आपण कसं विश्लेषित कराल?
असं आहे, पाकिस्ताननी खास तर तोफांच्या मदतीने जे नागरी वस्ती होती लाईन ऑफ कंट्रोलवरती, पुंछ आहे, राजौरी आहे, नौशेराचा भाग आहे, तिथे हल्ला केला, ज्यामध्ये आपले 16 नागरिक ठार झाले. खास तर पुंछच्या गुरुद्वारावरती जो हल्ला झाला त्यात पुष्कळ कॅज्युअलिटीज आपल्या झाल्या. परंतु आपला तोफखाना जो त्यांना प्रत्युत्तर देतो आहे, आपण फक्त मिलिटरी टार्गेटवरती फायर करतोय, म्हणजे पाकिस्तानचे पिकेट्स, त्यांचे हेडक्वार्टर, त्यांचे अम्युनिशन कॉन्व्हॉय वगैरे. आपलं धोरण हे क्लिअर आणि साफ आहे. आपल्याला फक्त दहशतवाद्यांना मारायचं आहे, आपल्याला पाकिस्तानी सैन्याची जी क्षमता आहे ती कमी करायची आहे. सिव्हिलियन्सना मारणं हे आमचं धोरण नाही आणि आम्ही ते करणार नाही. पाकिस्तान मात्र अशा प्रकारे सिव्हिलियन्सना मारून आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन करतो आहे, हे आपण नक्कीच जगाच्या समोर हे मांडलं पाहिजे आणि त्यांना एक दहशतवादाला सपोर्ट करणारा देश म्हणून आर्थिक बहिष्कार करायला जगाला भाग पाडायला पाहिजे.
अगदी. भारतानं नागरी ठिकाणांवर हल्ला केला नाही जसं आपण म्हणालात. भारतानं अगदी अत्युच्च दर्जाचा संयम दाखवला. हा संयम, ही संवेदनशीलता आणि मानवी मूल्यांची जपणूक आणि युद्धशास्त्र यांचा मेळ आपण कसा घालाल?
असं आहे की हे तर अर्थात बरोबर आहेच, म्हणजे त्याच्यात काही डाऊट नाही आहे. परंतु असं असतं की हे जे पाकिस्तानचे जे युद्ध चालणार आहे हे खूप दिवस चालणार आहे. तर आपण आपले जे अम्युनिशन वापरतो, आपले जे ड्रोन्स वापरतो, हे सगळं आपण योग्य टार्गेट्सवरती योग्य वेळेला हल्ला करण्याकरता वापरलं पाहिजे. म्हणजे जर आता तुम्ही एक लक्षात ठेवा, आपण जे ड्रोन्स वापरले भारताचे मेड इन इंडिया, त्याची किंमत 10 कोटी सुद्धा नाही, मला वाटतं की 5 किंवा 6 100 कोटीला 100 ड्रोन्स मिळाले होते. अर्थात 1921 सालाची ही बाब आहे. म्हणजे आपण कमी किमतीच्या टार्गेट ड्रोन्सनी आपण पाकिस्तानचं नुकसान करतो. आपण जर महागडी शस्त्र वापरली पाकिस्तानचं नुकसान करण्याकरता तर त्याची कॉस्ट इफेक्टिव्हनेस राहत नाही. तर टार्गेट इव्हॅल्युएशन, टार्गेट कुठल्या टार्गेटवरती नेमकं कुठलं शस्त्र वापरायचं हा एक मिलिटरी निर्णय असतो आणि आपण त्याप्रमाणे काम करतो आहे, ज्यामुळे आपली जास्त वेळ युद्ध करण्याची क्षमता राहील. आणि आपलं ऑब्जेक्टिव्ह काय आहे युद्धाचं, दोन मोठी ऑब्जेक्टिव्ह आहेत. एक तर पाकिस्तान दहशतवादी ट्रेनिंग कॅम्प जर अजून सापडले तर त्यांचं नुकसान करायचं.
दुसरं, पाकिस्तानी सैन्याची जी लढण्याची क्षमता आहे ती अत्यंत कमी करायची. आणि शेवटचं आणि फायनल एम असेल, हे सगळं करताना जर आपल्याला पाकिस्तानचे 3 तुकडे करता आले, म्हणजे पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर हा भारताचा भाग बनेल, मग जे बलुचिस्तान आहे हे सेपरेट राष्ट्र बनेल, आणि नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रॉव्हिन्स किंवा खैबर पख्तूनख्वा तिथे सगळे पठाण राहतात तो अफगाणिस्तानचा भाग बनेल. असं झालं तर पाकिस्तानची क्षमता ही अत्यंत कमी होईल. हे आपलं ध्येय आहे आणि त्या ध्येयाच्या दृष्टीने आपण जातो आहे. आपण विनाकारण पाकिस्तानच्या माणसांना मारणार नाही, आपण पाकिस्तानची लढण्याची आणि दहशतवाद कृत्य करण्याची क्षमता ही कमी करतोय, की जे एक युद्ध शास्त्राच्या दृष्टीने अतिशय उत्तम असं धोरण आहे.
अगदी असं म्हटलं जातं सर की युद्ध हे जितकं सामरिक पातळीवर लढलं जातं तितकंच ते मानसिक स्तरावर सुद्धा लढलं जात असतं आणि त्यामुळेच काल रात्रभरात आपल्याला माहिती आहे की पाकिस्तानच्या महत्त्वाच्या शहरांवर एक धडक कारवाई झाली. या धडक कारवाईचा काय सामरिक आणि मानसिक परिणाम झाला असेल पाकिस्तानवर?
आपण जे पाकिस्तानच्या शहरावरती हल्ला केला तर लाहोर हे पाकिस्तानचं नंबर 2चं शहर आहे, रावळपिंडी जी आहे ती त्यांची राजधानी आहे आणि कराची जे आहे हे त्यांचं आर्थिक राजधानी आहे, जशी मुंबई आपली आर्थिक राजधानी आहे. आपण जर पाकिस्तानचे TV channel बघत असाल तर आपल्याला असं दिसतं की त्या 3 शहरामध्ये आता कुठल्याही प्रकारची वाहतूक होत नाहीये, लोक पळापळ करतायत, म्हणजे तिथे अतिशय गोंधळाचं वातावरण आहे आणि काय होतंय त्यांना कळत नाहीये. दुसरी महत्वाची बाब अशी की आपण हे युद्ध आतापर्यंत जे लढत होतो ते आपण पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये म्हणजे LOCच्या समोर करत होतो. आता जो लाहोरवरती हल्ला झाला, आपण नकाशा बघाल तर लाहोर हे आपला जो पंजाब प्रांत आहे किंवा आपलं जे अमृतसरचं शहर आहे त्याच्या अपोजिट आहे. म्हणजे आता युद्धाची व्याप्ती वाढवून आपण पंजाब जे पाकिस्तानचं हृदय आहे, पाकिस्तानचं हार्ट आहे, त्यांच्यावरती हल्ले करतो आहे. तर त्याच्यामुळे पाकिस्तानला अत्यंत मोठा धक्का बसलेला आहे. तर त्याच्यामुळे पाकिस्तानच्या माणसांचं तर मनोबल खराब होतच, परंतु अशा पण बातम्या येत आहेत की शाहबाज शरीफ त्यांचे जे राजकीय प्रमुख आहेत ते जगाला विनंती करतायत की युद्ध थांबवण्याचा प्रयत्न करा, परंतु भारत मात्र आता थांबायला तयार नाही. जोपर्यंत आम्ही स्वतः करताय की आमच्यासमोर जे ध्येय ठेवलेलं आहे, दहशतवादी बर्बाद करणं, पाकिस्तानची क्षमता बर्बाद करणं आणि पाकिस्तानचे जमलं तर तुकडे करणं, तोपर्यंत आपले हे ऑब्जेक्टिव्ह होत म्हणजे पूर्णपणे आपण अचीव करत नाही तोपर्यंत आपण थांबणार नाही. आणि आपण मानसिक दबाव काय, आर्थिक दबाव काय, पाणी थांबवणं काय किंवा इतर पद्धतीचा दबाव काय, हे आपण टाकतच राहू. आणि पाकिस्तानला 3 फ्रंट वॉर लढायला आपण भाग पडतोय. एक तर ते भारतीय सीमेवरती तर लढतच आहेत, ते अफगाणिस्तान सीमेवरती सुद्धा लढतायत आणि याच्याशिवाय त्यांच्यावरती बलुचिस्तानचे हल्ले हे जास्त वाढलेले आहेत. कालच त्यांचे 10 सैनिक या हल्ल्यामध्ये मारले गेले आहेत. म्हणजे आपण पाकिस्तानला थ्री फ्रंट वॉर लढण्याकरता भाग पाडलेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे की येणाऱ्या दिवसामध्ये त्यांचं नुकसान अजून वाढेल आणि त्यांची युद्ध करण्याची जी क्षमता आहे ती अजून कमी होईल.
अगदी. आणि भारत पहिल्यापासून हेच सांगतो की आमची ही प्रत्युत्तरादाखल केलेली चढाई आहे, this is retaliation not escalation, हे आपण अगदी पहिल्या दिवसापासूनच सांगतोय आणि सुनियोजित पद्धतीने आपला प्रवास सुरू आहे, या बाबतीतला आपला संघर्ष सुरू आहे. सर, भारताने जी कारवाई केली पहिल्या दिवशी, त्यात जे दहशतवादी मारले गेले, आपण सगळ्यांनी पाहिलं की त्यांच्या अंत्यसंस्काराला पाकिस्तानचे लष्करी अधिकारी, ISIचे अधिकारी उपस्थित होते, तसे व्हिडिओ आपण बघू शकतो. तर यावरून पाकिस्तानचा बुरखा एकूण आंतरराष्ट्रीय स्तरावर कशा प्रकारे फाटलाय, कशा प्रकारे पाकिस्तान एक्सपोज झालाय असं आपण म्हणू शकतो?
असं आहे, सरळ सिंपल गोष्ट अशी आहे की आपण कोणा फ्लॅग लपटून त्यांचे अंत्यसंस्कार करतो, जे असतात त्यांच्यात आपण त्यांचे अंत्यसंस्कार करतो किंवा जे सैनिक असतात त्यांचे आपण अंत्यसंस्कार करतो फ्लॅग मधून. तर आता हे जे लोक गेले होते ते कोण होते? हे सगळे दहशतवादी होते, परंतु पाकिस्तान करता ते VIP होते, म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणात त्यांना एवढं जे महत्व आहे दिलं आहे. तर आता आपल्याकडे हा फोटोग्राफिक एव्हिडन्स आपल्याकडे असल्यामुळे हे सगळे एव्हिडन्स आपण युनायटेड नेशन्सच्या आणि जगाच्या समोर ठेवायला पाहिजे. की तुम्ही म्हणत होता की न्यूट्रल चौकशी करा, तुम्ही म्हणत होता की पाकिस्तान हल्ला केलाच नाही, आणि हे सगळे प्रूफ, पुरावा त्यांच्या समोर ठेवून आपला उद्देश काय असायला पाहिजे, तर युनायटेड नेशन्सच्या थ्रू पाकिस्तानला एक दहशतवाद पुरस्कृत करणारं राष्ट्र म्हणून घोषित करा, फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्समध्ये त्यांच्यावरती बंदी घाला आणि सगळ्या जगांनी पाकिस्तानला म्हणजे बहिष्कार घालायला पाहिजे आणि पाकिस्तान बरोबर त्यांचा जो समर्थक आहे चीन, त्यांच्या विरुद्ध सुद्धा कारवाई सुरू करायला पाहिजे. अशा प्रकारचं एक बहुआयामी हल्ला आपण डिप्लोमॅटिक लेव्हलला किंवा आंतरराष्ट्रीय लेव्हलला पाकिस्तान आणि चीनच्या संदर्भात सुरू करायला पाहिजे, ज्यामुळे सगळं जग त्यांच्यावरती आर्थिक बहिष्कार घालण्याचा प्रयत्न करेल.
अगदी. म्हणजे प्रत्यक्ष हल्ल्यासोबतच पाकिस्तानची प्रतिमा ही दहशतवादाचं आणि दहशतवाद्यांचं आश्रयस्थान म्हणून करण्याचा आपला एक प्रयत्न आहे आणि तोही यशस्वी होतोय. आपण मगाशी म्हटलं सर की आपण प्रत्युत्तर देतोय, आपण रिटॅलिएट करतोय. आता अनुकूल परिस्थिती आहे, परंतु जर आपण प्रत्युत्तर देणार असू तर या प्रत्युत्तराची व्याप्ती काय असेल, काय सांगाल?
प्रत्युत्तराची व्याप्ती ही पुष्कळ असू शकते. आतापर्यंत आपण काय केलंय, आपण ड्रोन्सचा वापर केलेला आहे, आपण काही प्रमाणामध्ये मिसाईल्सचा वापर केला आहे, परंतु अजून अनेक जी शस्त्र आहे आपण ती वापरलेली नाही. तोफखाना आपण वापरलेला आहे, परंतु आपण एअरफोर्सचा वापर पूर्ण केलेला नाहीये, नेव्हीचा वापर केलेला नाहीये. त्याच्याशिवाय जो जमिनी हल्ला जे सर्वात मोठं ब्रह्मास्त्र असतं अजून ते आपण सुरू केले नाहीये. आणि जमिनी हल्ला करायचा म्हटला तर तीन ठिकाणी आपण हल्ले करू शकतो, म्हणजे एरियाच्या मानाने. एक तर पाकिस्तानी म्हणजे POK म्हणजे LOC वरती होणारा हल्ला, दुसरा हल्ला जो असतो तो आपण पंजाब प्रांतामध्ये, म्हणजे पंजाबच्या समोर जे लाहोर वगैरे आहे तिथे हल्ला, आणि तिसरा जो असतो तो वाळवंटामध्ये म्हणजे आपल्या राजस्थानच्या समोर आहे तिथे हल्ला. तर असं मानलं जातं की पंजाब प्रांत हे पाकिस्तानचं हार्ट आहे आणि त्यांची सगळी इकॉनॉमी ही पंजाब प्रांतावरती अवलंबून आहे. तर म्हणून हल्ला नेमका POK मध्ये करायचा की पंजाबमध्ये करायचा, किती यांनी करायचा, एका वेळेला किती जण हल्ला करतील, एकदम नेव्ही, एअरफोर्स आणि आर्मी एकत्र हल्ला करेल का, वेगवेगळ्या प्रकारची आपल्याकडे म्हणजे ऑप्शन्स आहेत, त्याचा विचार केला जाईल आणि आपण एस्केलेशन लॅडरमध्ये वर वर जात योग्य पद्धतीने पाकिस्तानचं पद्धतशीरपणे आपण नुकसान करू. कारण युद्ध लढण्याची जी आपली क्षमता आहे किंवा जो लॉजिस्टिक किंवा ऑपरेशनल स्टॅमिना आहे हा पाकिस्तानपेक्षा पुष्कळच जास्त आहे. उदाहरण म्हटलं, आपण जी ड्रोन्स काल वापरली होती त्याची किंमत 10 कोटी सुद्धा नसेल, म्हणजे 2021च्या किमतीप्रमाणे 100 कोटीमध्ये आपण 100 ड्रोन्स विकत घेतली होती. आता याला किंमत वाढली असेल, तर म्हणजे आपण योग्य शस्त्रांचा वापर करतोय. पण पाकिस्तान मात्र जे रिटॅलिएशन करत आहे हे अंधाधुंद असं करायचा प्रयत्न करत आहे. तर याच्यामुळे जर लंब युद्ध झालं तर पाकिस्तानची युद्ध करण्याची क्षमताही कमी होणार आहे आणि आपण तेच नेमकं करायचा प्रयत्न करतो आहे. त्यांचा हलालनी त्यांना मृत्यू करण्याचा प्रयत्न करतो आहे, बहुआयामी युद्ध लढतो आहे. त्याच्यामुळे आपण पाकिस्तानवरती एक निर्णायक घाव घालू, परंतु काही वेळानंतर आपल्याला थोडं अजून थांबावं लागेल. योग्य वेळ येईल, योग्य शस्त्र वापरले जातील आणि योग्य पद्धतीने जो जमिनी हल्ला आहे तो केला जाईल.
अगदी आपण म्हणालात की पाकिस्तानकरता पंजाब हे हृदय आहे, त्यामुळे इतर प्रांतांमध्ये कायमच थोडासा असंतोष असतो आणि आपण बघतोय की बलुचिस्तानमध्ये बंडखोरी सुरू आहे. म्हणजे एका बाजूने भारत आणि दुसऱ्या बाजूने आपण बघतोय की क्वेट्टा शहरात बलुची बंडखोर आहेत, त्यांचं जवळजवळ वर्चस्व प्रस्थापित झालंय. तर ह्या पार्श्वभूमीवर दोन बाजूंनी जे युद्ध लढलं जाईल त्या बाबतीत भारताची रणनीती पुढे काय असावी?
असं आहे की बलुचिस्ताननी एक फार मोठं काम केलेलं आहे, ते म्हणजे पाकिस्तानला अंतर्गत सुरक्षेच्या आव्हानामध्ये अडकवून ठेवलंय. बलुचिस्तान स्वतंत्र होईल की नाही याचं उत्तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मिळेलच, परंतु दोन मोठी हे झाली आहेत की चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर नावाचा जो 4000 किलोमीटरचा रस्ता जो चीननी तयार केला होता, जिथे त्यांनी 60 अब्ज डॉलर्स एवढी गुंतवणूक केली होती, त्या गुंतवणुकीमधून त्यांना रिटर्न्स काय मिळतात किंवा परतावा काय मिळतोय, तर उत्तर आहे 0. या CPEC corridor म्हणजे हा एक पांढरा हत्ती झालेला आहे आणि हे हाडूक पाकिस्तानच्या गळ्यात तर अडकलेलं आहे, परंतु चीनच्या सुद्धा गळ्यामध्ये अडकलेलं आहे. एवढंच नव्हे तर चीननी ग्वाडार, ज्याला मोहम्मद बिन कासिम असं सुद्धा म्हटलं जातं, इथे एक अत्याधुनिक बंदर बांधलं, वर्ल्ड क्लासचे बंदर आहे. आणि त्यांची अपेक्षा होती की 5-6 हजार व्यापारी जहाजं त्याला व्हिजिट करतील आणि इथून मोठ्या प्रमाणात व्यापार होईल. 2024 मध्ये काय झालं तर 5 किंवा 6 जहाजं सुद्धा तिथे आली नाही. म्हणजे जर मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती दिवसाला जर एक वाहन यायला लागलं तर आपलं किती आर्थिक नुकसान होईल याची आपण कल्पना करावी. म्हणजे हे रिसोर्सेस वापरले जात नाही, तर हे गॅस हे हाडूक अडकलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता जर पाकिस्तानला चीन शस्त्र पुरवेल, त्यांची क्षमता प्रचंड आहे, त्यांना मिसाईल देईल, क्षमता प्रचंड आहे, परंतु चीन सुद्धा आता त्या आर्थिक गळफासात अडकत आहे, कारण पाकिस्तानकडे कुठलंही कर्ज पेमेंट करण्याची कॅपॅसिटीच नाही. आणि आपण वर्ल्ड बँकच्या मदतीने थ्रू सुद्धा आपण म्हणजे त्यांच्यावरती आघात करण्याचा प्रयत्न करतो. आणि आज एक अतिशय चांगली बातमी आली होती की आपण दूरदर्शनमध्ये कव्हर केली की नाही मला माहिती नाही, हे जे आपण सिंधू नदीचं जे जलशस्त्र वापरलं होतं किंवा वॉटर हे वेपन म्हणून वापरलं होतं, तर त्याच्यात वर्ल्ड बँक प्रेसिडेंटचं एक वर्ल्ड बँकच्या थ्रू हे करार झालेला होता, सिंधू नदी करार किंवा इंडस वॉटर ट्रिटी. तर वर्ल्ड बँकच्या प्रेसिडेंटचं म्हणणं आहे की आमच्या याच्याशी काही संबंध नाही, तुम्हाला जे करायचं ते करा. म्हणजे वर्ल्ड बँक इंडस वॉटर ट्रिटीच्या याच्यामध्ये मध्यस्थी करायला तयार नाहीये. तर आपण बहुआयामी हल्ले करतोय, बलुचिस्तानमध्ये त्यांच्यावरती प्रचंड प्रेशर टाकतो आहे. तर त्याच्यामुळे जर निर्णायक आपण जमिनी हल्ला करू तर त्यावेळेला पाकिस्तानी लष्कराला जर त्यांचं लष्कर हलवायचं असेल एका फ्रंटवरून दुसऱ्या फ्रंटवरती, तर त्यात त्यांना खूप मोठे प्रॉब्लेम होणार आहे. आणि शिवाय बलुचिस्तानचा आपण वापर करून जे पाकिस्तानचे दहशतवादी इतर ठिकाणी लपले आहेत त्यांना सुद्धा मारण्याचा प्रयत्न आपण करायला पाहिजे, कारण सगळे काही दहशतवादी मारले गेले, लपलेले पण आहेत,
अगदी.
तर ते आपण सुद्धा करायला पाहिजे. म्हणजे बलुचिस्तानचा वापर करून आपण त्यांना हरवायला पाहिजे.
हो, अगदीच. आपण बघतोय की आपण म्हणालात की पाकिस्तान अंतर्गत गर्तेत बुडालेला आहे आणि कुठेतरी जी पाकिस्तानची अवस्था आहे स्वतःची, त्याचा कुठेतरी बभरा करून पाकिस्तान मदतीची याचना करतोय.
हा, बोला. हो, येस येस.
तर अशा वेळी मग आंतरराष्ट्रीय समुदाय भारतावर समेटाकरता दबाव आणू शकतो का? आणि असा दबाव जर आणला तर मग आपली भूमिका त्यावेळी काय असावी?
असं आहे, पाकिस्तानचं किती नुकसान होत आहे जर आपल्याला आकडेवारी बघायची असेल तर एक SATP म्हणजे साऊथ एशिया टेररिझम पोर्टल म्हणून एक पोर्टल आहे, तिथे तुम्हाला आकडेवारी मिळेल. पण तुम्हाला मी समरी सांगू शकतो की गेल्या काही वर्षामध्ये 9 ते 10 हजार पाकिस्तानी सैनिक अंतर्गत सुरक्षेच्या आव्हानांनी मारले गेले आहेत. म्हणजे जे पारंपरिक युद्ध 1971 झालं होतं त्यामध्ये त्यांची कॅज्युअलिटी 2.5-3 हजाराच्या आसपास होती. युद्धकैदी सोडून द्या, पण 3,000 त्यांचे सैनिक मारले गेले होते. 1965 मध्ये सुद्धा 3-4 हजार सैनिक होते आणि 47 साली सुद्धा एक 2-2.5 हजार सैनिक होते. म्हणजे जे पारंपरिक युद्धात जे सैनिक मारले जात आहेत त्याच्यापेक्षा जास्त अंतर्गत सुरक्षेच्या आव्हानामध्ये त्यांचे सैनिक जे आहेत <coughs> ते मारले जात आहेत आणि याच्यामुळे पाकिस्तानचं मनोबल खच्ची होत आहे. आणि जे पाकिस्तानी सैनिक पळून जायचा प्रयत्न करत होते त्याचं कारण ते होतं की त्यांना लढण्याची इच्छाही कमी राहिलेली आहे. तर याच्यामुळे हे त्याला काय म्हणायचं की आंतरराष्ट्रीय म्हणजे समूह आपल्यावरती दबाव टाकून युद्ध थांबवायला लागेल का, तर हे प्रयत्न वाटेल ते करतील, युनायटेड नेशन जे म्हणायचं ते म्हणेल, परंतु जोपर्यंत आपले लष्करी ऑब्जेक्टिव्ह अचीव्ह होत नाही तोपर्यंत आपण या दबावाला बळी पडायला नको. त्यांनाही सांगायला पाहिजे की ज्यावेळेला म्हणजे आपण त्यांना सांगतो पण आहे आणि म्हणजे युनायटेड स्टेट्स म्हणत होतं की आम्हाला विचारा, हे करा ते करा, आम्ही त्यांना विचारलं की दहशतवाद्यांनी ज्यावेळेस हल्ला केला त्यावेळेस त्यांनी डोनाल्ड ट्रम्पची परमिशन घेतली होती का, त्यांनी युरोपियन युनियनची परमिशन घेतली होती का, त्यांनी युनायटेड नेशन्सचे जे सेक्रेटरी जनरल आहेत त्यांना कन्सल्ट केलं होतं का, तर त्यांनी परमिशन घेतली नाही, परंतु आमचा जो जबाबी हमला आहे त्याकरता तुमची इच्छा आहे की आम्ही तुम्हाला उत्तर द्यायला हे असावं, नाही, हा तो भारत राहिलेला नाहीये. आपण आंतरराष्ट्रीय दबावाला तोंड देऊ शकतो आणि आपलं जे एम आहे म्हणजे आपण विनाकारण कोणाशी भांडायचं म्हणून भांडत नाहीये, ते काही गरज नाहीये, पण आपण आपलं जे ध्येय काय आहे, दहशतवाद्यांना मारणं ध्येय आहे, सैन्याला बर्बाद करणं ध्येय आहे, पाकिस्तानचं नुकसान करणं, त्याकडे आपण जातो आहे आणि ही वाटचाल चालू राहीलच, याच्याविषयी कोणाच्या मनामध्ये शंका नको.
अरे वा, हा नवीन भारत आहे आणि नवीन भारताचं हे नवीन चित्र आहे आणि त्यामुळे सर आपण कुठेतरी बघतोय की आपल्या तीनही सेनांनी एकत्र येत तंत्रज्ञान आणि आपल्या एकूणच व्यावसायिक दृष्टिकोनाचा वापर करत हे युद्ध लढतोय आपण आणि त्यात यशस्वी होतोय. आणि खूप उद्बोधक आपण माहिती दिलीत, खूप माहिती आमच्या प्रेक्षकांना मिळाली, याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि खूप खूप धन्यवाद आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. धन्यवाद.
Okay, thank you, धन्यवाद.